जे नातं प्रत्येक घरोघरामध्ये आहे, ज्या नात्यापासून आपल्या आयुष्याची सुरुवात होते, ते नातं म्हणजे आई आणि मुलीचं नातं. आई आणि मुलगी शब्दात न मावणारे नाते. आज मी ज्या नात्याबद्दल बोलणार आहे ते नातं रक्ताचं तर असतंच, पण भावनांचं, त्यागाचं आणि निस्वार्थ प्रेमाचं असतं. ते म्हणजे आई आणि मुलीचं नातं. आई, जिच्या कुशीतून आपली पहिली ओळख सुरू होते, जिच्या डोळ्यात आपलं पूर्ण आयुष्य समावलेलं असतं. आणि मुलगी, आईचाच प्रतिबिंब, तिच्या स्वप्नांचा आरसा. आई आणि मुलीचं नातं खूप खास असतं. आई मुलीची पहिली मैत्रीण असते, पहिली गुरु असते आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आधारस्तंभ असते. लहानपणी मुलगी आईचा पदर धरून चालते, तर मोठी झाल्यावर आईचं मन मुलीच्या पावलामागे चालते. मुलगी जरी मोठी झाली, संसारात गुंतली, तरी आईसाठी ती कायम लहानच असते. आई मुलीला फक्त जन्म देत नाही, तर तिला संस्कार, आत्मविश्वास आणि स्वाभिमान देते. ती मुलीला शिकवते स्वतःवर विश्वास ठेवायला, कठीण काळात खंबीर राहायला आणि जगाशी दोन हात करायला. कधी आई कठोर वाटते, कधी तिच्या शब्दात राग दिसतो, पण त्या रागामागेही फक्त आणि फक्त प्रेम असतं. आईचा प्रत्येक उपदेश हा मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठीच असतो. मुलगी मोठी होत जाते, आईच्या कष्टाचं ओझं ओळखायला लागते. तेव्हा कळतं आई आपल्यासाठी किती वेळा स्वतःच्या इच्छा मारते, आपल्या आनंदासाठी स्वतःचा आनंद बाजूला ठेवते. आजची मुलगी आत्मनिर्भर आहे, स्वप्न पाहणारी आहे आणि त्या स्वप्नांना बळ देणारी शक्ती म्हणजे आई आहे. आई आणि मुलीचं नातं म्हणजे दोन पिढ्यांमधला पूल, परंपरा जपणारा संगम आणि प्रेमाचं न संपणारं स्तोत्र. मित्रांनो, आई म्हणजे आपल्या आयुष्यातील पहिली शाळा आणि मुलगी म्हणजे आईचं जिवंत स्वप्न. आई आपल्या मुलीला जन्म देताना वेदना सहन करते, पण तिच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न करते. मुलगी लहान असताना आई तिचा हात धरून चालायला शिकवते आणि मोठी झाल्यावर आयुष्य कसं जगायचं ते शिकवते. आई मुलीची पहिली मैत्रीण असते. मुलीचं दुखणं आईला आधी कळतं आणि मुलीच्या आनंदात आईचा आनंद दुप्पट होतो.